नमस्कार मित्रांनो, वय काहीही असो, चाळीस, पन्नास, साठ किंवा त्यापेक्षाही जास्त, जर पायात ताकद कमी होत असेल, चालताना थकवा येत असेल, जिना चालताना दम लागत असेल किंवा रात्री पायात गोळे येत असतील, तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण फक्त एका चहात टाकायच्या दोन गोष्टींनी पायांत येईल घोड्यासारखी ताकद. होय, अगदी सात दिवसात पायात नवजीवन येतं. हलकेपणा, ताकद, रक्तप्रवाह, स्नायूंची ताकद आणि हाडांची मजबूती एकदम वाढते. हा चहा तुमच्या पायांवर कसा चमत्कार करतो, कोणत्या घटकामुळे कोणता बदल होतो आणि तो कसा घ्यायचा, हे आपण तीन भागांमध्ये पूर्ण तपशीलवार पाहणार आहोत. शेवटपर्यंत नक्की पहा, कारण सात दिवसांच्या या नैसर्गिक उपायाने पायातील कमजोरी, सूज, वेदना आणि थकवा जणू गायबच होतो. तर सुरुवात करूया आजच्या जबरदस्त विषयाला, चहामध्ये फक्त हे टाका आणि रोज प्या, पायांत येईल घोड्यासारखी ताकद. नमस्कार मित्रांनो, आजचा विषय तुमच्या पायांशी, तुमच्या चालण्याशी आणि तुमच्या दैनंदिन ऊर्जेशी थेट संबंधित आहे. कारण पाय एकदा ढासळले की माणसाच्या आयुष्यातली पन्नास टक्के समस्या आपोआप सुरू होतात. चालता येत नाही, जिने चढता येत नाहीत, थोडं चाललं की पाय दुखतात, रात्रभर कळा येतात आणि सकाळी उठल्यावर पहिली पायरी टाकतानाच वेदना डोळ्यात पाणी आणतात. तुम्ही चाळीस, पन्नास, साठ, सत्तर की ऐंशी वयाचे असाल, एक गोष्ट कायमच खरी आहे, पाय मजबूत असले की माणूस तरुण राहतो आणि पाय कमकुवत झाले की वय दुप्पट वाटू लागतं. म्हणूनच आज मी सांगणार असलेला उपाय म्हणजे तुमच्या पायांत पुन्हा एकदा घोड्यासारखी ताकद आणणारा, रक्तवाहिन्यात पुन्हा ऊर्जा भरणारा, नर्व्सला पुन्हा जीव देणारा आणि हाडांना पुन्हा ल्युब्रिकेशन देणारा एकदम सोपा पण अचूक घरगुती फॉर्म्युला आहे. तुम्हाला फार काही करायचं नाही, फक्त चहामध्ये रोज दोन गोष्टी टाका आणि सात दिवसात बदल असा जाणवेल की तुम्ही स्वतः म्हणाल, हे इतकं सोपं होतं आणि मी आयुष्यभर चुकलो. कारण शरीराचं सायन्स सोपं आहे. सर्क्युलेशन वाढलं तर पाय मजबूत होतात, नर्व्स गरम झाल्या तर वेदना नाहीशा होतात, जॉईंट्सला ऑइलिंग मिळाली तर स्टिफनेस अर्धी होते आणि मसल्सला ऊर्जा मिळाली तर पाय हलके होतात. आणि हे सगळं फक्त दोन गोष्टी करू शकतात, आलं आणि लवंग. पण मित्रांनो, मी सांगणार आहे ते फक्त चहात आलं लवंग घालणं नाही. मी सांगणार आहे तुमच्या पायांचं रोजचं फ्युएल. पहिली गोष्ट, आलं म्हणजे तुमच्या पायांसाठी नैसर्गिक हीटर आहे. शरीराचं ब्लड फ्लो पंचवीस ते तीस टक्के वाढवण्याची क्षमता आल्यात असते. पायांत बधीरपणा येणं, सुन्नपणा येणं, थंडपणा राहणं, जडपणा वाटणं हे सगळं ब्लड सर्क्युलेशन कमी झाल्यामुळे होतं. जेव्हा तुम्ही आलं चहात घालता तेव्हा गरम चहा आणि आलं एकत्र मिळून पायांपर्यंत उबदार रक्त पोचवतात. त्याने नर्व्स जाग्या होतात, हाडांमधला ड्रायनेस कमी होतो आणि चालताना येणारी कटकट पन्नास टक्के कमी होते. आणि हे रोज केलं तर एका आठवड्यात पायांना जणू नवं आयुष्य मिळाल्यासारखं वाटतं. दुसरी गोष्ट म्हणजे लवंग.
लवंग छोटी असते, पण तिच्यातला प्रभाव पर्वताएवढा आहे. लवंग शरीराची रक्तवाहिनी साफ करते, ब्लड थिनिंग करून सर्क्युलेशन मस्त करते, नर्व्स शांत करते आणि हाडांच्या भोवतीचा गरमपणा वाढवते. म्हणूनच ज्यांच्या पायांना थंडी भरते, गुडघे हलले की आवाज येतो, सकाळी उठल्यावर पायात कळ बसते, रात्री झोपण्यापूर्वी पिंडरी घट्ट होते, त्यांच्यासाठी लवंग म्हणजे जणू ईश्वराची देणगी. आता सगळ्यात मोठा प्रश्न, हे दोन्ही पदार्थ चहातच का? कारण शरीरातील औषधी घटक गरम पाण्यात सर्वात जलद शोषले जातात. गरम चहाचं तापमान आलं आणि लवंग दोन्हींचा मेडिसिनल इफेक्ट उघडतो. त्यांचे ॲक्टिव्ह ऑइल्स रक्तात दहा पट वेगाने मिसळतात. म्हणून चहा हा फक्त पेय नाही, तो औषध वाहून नेणारा मध्यम आहे आणि म्हणूनच हा उपाय इतका जलद काम करतो. आता तुमच्यासाठी मी एक छोटासा प्रॅक्टिकली प्रूव्हन फॉर्म्युला सांगते. सकाळी उठल्यावर पातेल्यात पाणी गरम करा. त्यात एक चिमूटभर किसलेला आलं घाला. त्यात दोन लवंगा टाका आणि दोन मिनिटं उकळू द्या. मग त्यात तुम्ही रोज पीत असलेला चहा करा. एवढंच, एका मिनिटाचं काम आहे, पण त्याचा परिणाम चोवीस तास पायांवर राहतो. हा उपाय इतका पॉवरफुल आहे की तुम्ही रात्रभर नीट झोपलात तर सकाळी उठल्यावर पाय हलके झालेत असं पहिल्या दिवशीच वाटेल. दुसऱ्या दिवशी स्टिफनेस कमी होईल, तिसऱ्या दिवशी कळा कमी होतील, चौथ्या दिवशी पायात उबदारपणा येईल, पाचव्या दिवशी चालणं सोपं होईल, सातव्या दिवशी तुम्ही जिने चढताना स्वतःच म्हणाल, अरे काय झालं मला? कारण चहाच्या एका कपाने तुमचं सर्क्युलेशन, तुमचं ल्युब्रिकेशन, तुमचा नर्व्ह रिस्पॉन्स आणि मसल एनर्जी सगळं इम्प्रूव्ह होतंय. पण हा उपाय एकटाच पुरेसा आहे का? हो. जर तुम्ही काहीच करत नसाल तर हा एकच उपाय पायांना सात दिवसात साठ ते सत्तर टक्के सुधारतो. पण जर तुम्ही त्यासोबत दोन छोट्या गोष्टी केल्या तर परिणाम दोनशे टक्के जलद होतो. पहिली गोष्ट, पायांना सकाळ संध्याकाळ दोन मिनिटं स्ट्रेचिंग. पायाचे पंजे पुढे मागे, उजवीकडे डावीकडे गोल गोल फिरवणे. दुसरी गोष्ट, रात्री झोपण्यापूर्वी पायांवर हलकीशी गरम पट्टी किंवा गरम पाण्याचा स्पर्श. मी सांगते ते सगळं कसं काम करते, कारण आलं सर्क्युलेशन उघडतं, लवंग नर्व्ज रिलॅक्स करते, गरम चहा ॲब्झॉर्प्शन वाढवतो, स्ट्रेचिंग ब्लड फ्लो चालू ठेवतं आणि पाणी पायातील ड्रायनेस कमी करतं. हा एक पूर्ण पाय पुनर्जीवन फॉर्म्युला आहे. मित्रांनो, वय काहीही असो, पन्नास असो, साठ असो, सत्तर असो की ऐंशी असो, पायांच्या वेदना, जडपणा, कळा, स्टिफनेस हे कायमचं भाग्य नाही. शरीराला योग्य गोष्ट दिली तर ते सुधारतं, बदलतं आणि पुन्हा नवीन होतं. आजचा उपाय त्याच दिशेने पहिलं पाऊल आहे. आता भाग दोनमध्ये मी सांगणार आहे, पाय कमकुवत का होतात, सर्क्युलेशन कुठे तडकतं, नर्व्स कशा खराब होतात आणि तुमच्या पायात इतकी कमजोरी कशी येते की चालणंसुद्धा त्रासदायक होतं.
त्याचं सायन्स समजलं तर उपाय तीन पट वेगाने काम करतं.
मित्रांनो, आता दुसऱ्या भागात आपण थेट त्या मूळ कारणांपर्यंत जाणार आहोत, ज्या कारणांमुळे तुमच्या पायांत ताकद कमी होते, चालताना त्रास होतो, जिने चढताना गुडघे कापरं धरतात आणि रात्रभर पायांत कळा येतात. कारण उपाय तेव्हाच जास्त वेगाने काम करतो जेव्हा आपण शरीराची समस्या नेमकी कुठून सुरू होते ते समजतो. बऱ्याच लोकांना वाटतं की वय वाढलं म्हणून पाय दुखतायत, पण ते अर्धसत्य आहे. खरं कारण वेगळंच आहे. आपल्या बॉडीमध्ये सर्क्युलेशन, लुब्रिकेशन, नर्व्ह स्ट्रेंथ आणि मसल एनर्जी या चार गोष्टी हळूहळू कमी होत जातात. आणि हे कमी का होतं? चुकीचा आहार, कमी चालणं, कमी हालचाल, दिवसभर बसून राहणं, सांध्यांमधील ऑइलिंग कमी होणं, वजन वाढणं, पायांना थंडी लागणं आणि नर्व्स थकणं, ही सगळी कारणं जमा होत जातात आणि एका दिवसात अचानक वाटतं, काय झालं पायांना? तुम्ही उठलात म्हणजे लगेच पेन येतो, चाललात की ओढल्यासारखं वाटतं, लांब बसलात तर कडक होतात. हे सगळं अचानक होत नाही. दिवसेंदिवस शरीराने देत असलेल्या सूचनांकडे आपण दुर्लक्ष करतो म्हणून होतं. आता सर्क्युलेशनबद्दल बोलू. रक्त पायापर्यंत पोहोचलं नाही की पाय सुन्न होतात, थंड पडतात, दुखतात आणि खूप वेळ चालायचं झालं तर जडपणा येतो. सर्क्युलेशन अडण्याची दोन मोठी कारणं रक्त दाट होणं आणि रक्तवाहिन्या अरुंद होणं. यामुळे पायातील नर्व्सला ऑक्सिजन कमी मिळतो आणि ते कमकुवत होऊ लागतात. त्यामुळे अचानक कळ येते, अचानक झिंझिण्या येतात आणि पिंडरी घट्ट होते. मग येतं लुब्रिकेशन, जोडांमधील तेल. ते कमी झालं की हाडं एकमेकांवर घासू लागतात, त्यातून आवाज येतो, वेदना वाढतात आणि स्टिफनेस इतकी वाढते की पहिला पाऊल टाकायलाही भीती वाटते. हा ड्रायनेस वाढण्यामागे मोठं कारण म्हणजे वय आणि दुसरं म्हणजे पायांना ऊब मिळणं बंद होणं. मग येतात नर्व्स, शरीरातील सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टींपैकी एक. पायातील नर्व्स जर कमजोर झाले तर चालताना पेन येतो, उठताना जोरदार कळ बसते, झोपताना भयानक टिचकी येते आणि पाय कधीकधी जड होतात. नर्व्स कमकुवत होतात तेव्हा पाय ढिले पडतात, स्टॅमिना संपतो आणि थोडं चाललं तरी थकल्यासारखं वाटतं. आणि अखेर मसल एनर्जी. पायातील स्नायूंना जी ऊर्जा पाहिजे ती मिळाली नाही तर माणूस जास्त लांब चालू शकत नाही. जिने चढताना एकदम दम लागतो आणि पाय थरथर कापतात.
ही चारही कारणं एकत्र काम करतानाच पाय दिवसेंदिवस कमजोर होत जातात. पण आता मुद्दा असा, हा बिघाड थांबवायचा कसा आणि उलट कसा फिरवायचा? त्याचं उत्तर सोपं आहे. शरीराला गरमपणा, रक्तप्रवाह, पोषण आणि नॅचरल ऑइलिंग देणारे पदार्थ द्या. आणि म्हणूनच भाग एकमध्ये सांगितलेलं आलं आणि लवंग हे फक्त पदार्थ नाहीत, ते या चार मुख्य दोषांवर थेट काम करणारे उपाय आहेत. आलं रक्तवाहिन्या उघडतं, ब्लड थिनिंग करतं आणि नसा जाग्या करतं. आलं म्हणजे बॉडीमधील ब्लॉक्ड ट्राफिक काढून टाकणारा सर्वात नैसर्गिक मार्ग. ज्यांची सर्क्युलेशन कमकुवत आहे, ज्यांना रात्री पाय थंड पडतात, ज्यांना पाय बधीर होतात किंवा झिणझिण्या येतात, त्यांनी तीन दिवस आलं चहात घेतलं की फरक जाणवतो. आणि लवंग? लवंग म्हणजे नॅचरल नर्व्ह टॉनिक आहे. जे लोक फिफ्टी प्लस आहेत त्यांच्यासाठी लवंग पायाच्या नर्व्सला ऊर्जा देण्याचं काम करतं. विशेषतः ज्यांच्या पायांना रात्रभर टिचकी येते, कधीकधी अचानक कळ बसते, पिंढरी घट्ट होते, त्यांच्यासाठी लवंग रोज चहात घेतल्याने नर्व्ज रिलॅक्स होतात. त्यामुळे पेन सिग्नल्स कमी येतात आणि पाय हलके वाटतात. पण हे फक्त विज्ञान नाही, हे प्रॅक्टिकली आज लाखो लोक वापरत आहेत. आता याचं सायन्स कसं काम करतं ते समजून घ्या. आलं गरमपणा देतं. शरीरात वॉर्म्थ आल्यावर जॉईंट्समधला ड्रायनेस कमी होतो. पायात ऑइलिंग परत येऊ लागतं, म्हणून स्टिफनेस कमी होते. अर्थरायटिससारख्या वेदनांवरही आलं खूप उपयोगी आहे. मग लवंग ब्लड थिनर म्हणून काम करतं. ब्लड पातळ झालं की ते पायापर्यंत सहज पोहोचतं. नर्व्सला ऑक्सिजन लगेच मिळतो, म्हणून कळा सात दिवसात आपोआप कमी होतात. पायातील हेवीनेस हळूहळू गायब होतो. रात्री झोप का सुधारते माहिती का? कारण पाय गरम झाले की शरीर शांत होतं. नर्व्ह रिलॅक्सेशन झालं की पेन सिग्नल्स मेंदूपर्यंत कमी जातात, म्हणून झोप खोल होते. आता तुम्हाला वाटेल, हे सगळं चहातल्या दोन पदार्थांनी इतकं कसं शक्य आहे? कारण चहा गरम असतो. बॉडीला गरम द्रव पदार्थ अतिशय वेगाने लागतात. गरम चहात आलं आणि लवंगाचे ऑइल्स लगेच विरघळतात आणि शरीर चहा पिल्यानंतर तीस मिनिटात हे घटक रक्तात पोहोचतात आणि रक्तात पोहोचले की ते थेट पायापर्यंत जातात. म्हणून चहा म्हणजे फक्त पेय नाही, तो औषध पोचवणारी डिलिव्हरी सिस्टम आहे. आता भाग तीन म्हणजे सर्वात महत्त्वाचा आहे. चहा कसा घ्यायचा, दिवसभरची रुटीन काय ठेवायची, सात दिवसाचा अचूक प्लॅन, कोणत्या वेळी चहा घ्यायचा आणि पायांना ताकद तीन पट कशी वाढवायची.
तो सर्वात पॉवरफुल भाग असेल. मित्रांनो, आता आपण या तिसऱ्या आणि शेवटच्या भागात थेट त्या प्रॅक्टिकली वापरता येणाऱ्या स्टेप बाय स्टेप रुटीनबद्दल बोलणार आहोत, ज्यामुळे तुम्ही भाग एक व दोन मधल्या उपायांचा जास्तीत जास्त फायदा घेऊ शकता. कारण फक्त चहा पिणं हा उपायाचा पहिला टप्पा आहे. त्यासोबत छोटी छोटी गोष्टी जोडल्या की पायांची ताकद सात दिवसात तीन पट वाढते. तर पहिले पाऊल, सकाळची सुरुवात गरम चहाने. उठल्याबरोबर पाणी तोंडात घेऊन तोंड धुवा आणि लगेच चहा तयार करण्यासाठी पातेले ठेवून द्या. त्यात थोडंसं किसलेलं आलं आणि दोन लवंगा टाका आणि फक्त दोन मिनिटं उकळू द्या. हा चहा हा दिवसातील सर्वात महत्त्वाचा बूस्टर आहे, कारण सकाळी शरीरातील रक्तफ्लो मंद असतो आणि हा गरम बूस्टर तो फ्लो चालू करतो. दुसरा टप्पा, चहा घेतल्यानंतर लगेच पायांचे दोन मिनिटांचे हलके स्ट्रेचिंग. पायाचे पंजे पुढे मागे, वर खाली, उजवीकडे डावीकडे फिरवा. याने गरम झालेलं रक्त लगेच पायांखालीपर्यंत पोहोचतं. तिसरी गोष्ट, दिवसात किमान पंधरा मिनिटे चालणे. घराभोवती, हॉलमध्ये, टेरेसवर किंवा सोसायटीत कुठेही. चालणं म्हणजे पायांचे पंपिंग सिस्टेम आहे. जसं जसे तुम्ही चालता तसतसं हृदयातून बाहेर गेलेलं रक्त परत पायांत सर्क्युलेट होतं. चौथी गोष्ट, दुपारी जेवताना पाणी नीट घ्या. डिहायड्रेशन म्हणजे जॉईंट्सचे ऑइलिंग कमी होणे. पायाच्या वेदनेचं चाळीस टक्के कारण हेच असतं. पाणी नीट घेतलं की जॉईंट्स मऊ राहतात. पाचवी गोष्ट, संध्याकाळी परत एकदा हलकसं गरम पाणी पायांत ओतून घ्या किंवा दोन मिनिटांची गरम पट्टी करा. हे पायांतील जुना ताण पूर्णपणे सोडतं. सहावी गोष्ट, रात्री झोपण्याआधी पायांना पूर्ण उबदारपणा द्या. पायावर हलक्या हाताने मालिश करा. फक्त तीस सेकंद जरी केलं तरी सर्क्युलेशन रात्री थांबत नाही. पाय गरम असले की नर्व्ह शांत होतात आणि कळा कमी होतात. सातवी महत्त्वाची गोष्ट, साखर टाळा. साखर रक्त दाट करते आणि पायापर्यंत रक्त पोहोचण्याचा वेग कमी करते. हे फक्त एक आठवडा करा, तुम्हाला स्वतःला जाणवेल की शरीर किती वेगाने सुधारतं. आठवी गोष्ट, रात्री झोपताना पायांमध्ये गॅप देऊन झोपा. पाय एकावर एक ठेवू नका, याने नर्व्स कंप्रेस होत नाहीत. नववी गोष्ट, दिवसभर पाय थंड पडू देऊ नका. थंडी म्हणजे जॉईंट्स कोरडे होण्याची पहिली पायरी. दहावी गोष्ट, वजन जास्त असल्यास पायावरचा ताण कमी करण्यासाठी थोडं चालणं व पाणी पिणं वाढवा. हा संपूर्ण सात दिवसांचा प्लॅन अचूकपणे केलात तर तुमचे पाय एका आठवड्यात हलके, उबदार, ताकदवान, वेदनामुक्त आणि स्टॅमिनाफुल बनतात. आलं आणि लवंग चहामुळे तुम्ही बॉडीच्या मूळ सर्क्युलेशन आणि नर्व्सवर काम करत आहात. वर ही दिवसाची रुटीन दिलीत तर तुम्ही जणू पायांना दररोज नवं तेल, नवं रक्त, नवी ऊर्जा भरत आहात. वय काहीही असो, हा प्लॅन पायात नवजीवन आणतो.
सात दिवसांनी तुम्ही पायांतला हलकेपणा, गरमपणा आणि ताकद स्वतः अनुभवणार आहात आणि अगदी मनापासून म्हणाल, अरे वाह, आता पाय पुन्हा माझे झाले. मित्रांनो, जर आजचा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर अजिबात वेळ न घालवता लगेच लाईक करा. आणि हो, अशाच घरच्या सोप्या उपायांनी तुमचं आरोग्य बदलून टाकणारे व्हिडिओ मी दररोज घेऊन येत असतो. म्हणूनच एक विनंती, चॅनल सबस्क्राईब करा, बाजूला असलेली बेल आयकन नक्की दाबा. तुमचा एक सबस्क्राईब मला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मोठी ऊर्जा देतो. म्हणून लगेच करा सबस्क्राईब, लाईक आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. पुन्हा भेटू पुढच्या दमदार आरोग्य टिप्ससह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मजबूत रहा आणि आपल्या शरीरावर प्रेम करत रहा.